आरोग्याची वारी पंढरीच्या दारी. महाआरोग्य शिबिर पंधरा ते सतरा जुलै, लक्ष्मणदास महाराज आश्रमशाळा, वाखरी, पंढरपूर. सोळा ते अठरा जुलै, तीन रस्ता चौक, बार्शी रोड आणि विष्णुपद मंदिर शेजारी, गोपाळपूर, पंढरपूर. आणि पासष्ट एकर सोलापूर रोड, शेगाव, दुमाला, पंढरपूर जिल्हा, सोलापूर येथे आयोजित करण्यात आले आहे. भक्तांनी या महाआरोग्य शिबिराचा अवश्य लाभ घ्यावा. सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन.
पंढरपूरमध्ये येत असताना रस्त्याने देखील वारकऱ्यांची मांदियाळी दिसत होती. सगळीकडे दिंड्या, पालख्या, एक पूर्णपणे पांडुरंगाचंच वातावरण सगळीकडे होतं. निळोबा रायाच्या पालखीचं दर्शनही झालं. त्या पालखीत चाललोही, चालायचंही योग आला, संधी दिली. आणि आता इथं आल्यानंतर पाहतोय की खूप मोठ्या प्रमाणावर वारकरी आहेत. इथं सर्व सोयी सुविधांचा आता आढावा आम्ही घेतोय. पण येत असताना बघितलं, स्वच्छता खूप चांगली आहे. आपण बैठक देखील तुम्ही बैठका घेतल्यात आणि आपण त्यांना सगळ्यांना प्रशासनाला सूचना दिल्यात. त्या सूचनेप्रमाणे गेल्या वर्षीपेक्षा ही सगळी यंत्रणा जी आहे दुप्पट केलेली आहे. स्वच्छतेसाठी दुप्पट केली आहे, मोबाईल टॉयलेट दुप्पट केलेले आहेत, स्नानगृह आपण केलेले आहेत. त्याचबरोबर दर्शन रांगेमध्ये देखील आता मी जाणार आहे, तिकडची व्यवस्था मी पाहतोय. आणि पाण्याचं आपण पाहिलं, आता वाटप केलं पाणी, बिस्लेरी पाणी, एक ज्यूस त्यांना मँगो ज्यूस पंधरा लाख वारकऱ्यांना सर्वांना या ठिकाणी होईल. त्याचबरोबर कुणाची तब्येत खराब झाली वारकऱ्याची तर त्याला आयसीयू केलेला आहे. त्या आयसीयू मध्ये त्यांची त्यांचा उपचार आहे. आरोग्य शिबिर चार ठिकाणी आपण केलेत. दरवर्षी तानाजीरावांचं आरोग्य विभाग त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावर हे करतं. आणि यामध्ये सगळेच म्हणजे आता आरोग्य विभाग, ग्रामविकास आणि आणखी कुठले संपूर्ण प्रशासन यामध्ये पूर्णपणे रस्त्यांची डागडुजी, त्यालाही पैसे सरकारच्या वतीने दिले. आणि इथं कुठेही यावर्षी कुठेही काही कमतरता होऊ नये, वारकरी आपलं जे आहेत त्यांची गैरसोय होऊ नये याची पूर्ण काळजी यावर्षी आपण घेतलेली आहे. त्याचं नियोजन काय आहे तेही मी आता आढावा घेतोय. वारकऱ्यांना यावर्षी दिंडीला आपण दोन वीस हजार रुपये तेही आपण दिलेले आहेत अनुदान, तेही त्याचाही निर्णय घेतला आणि मला वाटतं ते जमा झाले. वारकरी
व्ही I P दर्शन.
वार वारकरी वारकऱ्यांना कुठली गैरसोय होणार नाही असाच निर्णय सरकार घेणार. सरकार वारकऱ्यांचं आहे, शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं आहे. आणि शेतकरी बळीराजा या वारकरी आणि शेतकरी एक मोठा संगम आपण पाहतोय इथं. आणि त्यामुळे वारकरी, कष्टकरी, शेतकरी त्रिवेणी संगम इथं पाहतोय. त्यामुळे या लोकांना, आपल्या वारकऱ्यांना पांडु पांडुरंगाचं दर्शन घ्यायला प्राधान्य. त्यामुळे कामं चालू आहेत
पंढरपूरमध्ये आज
तुम्हाला तुम्हा
एकादशी सोहळा दोन दिवसावर आलाय.
तुम्हाला
पूजा सुरू असताना दर्शन थांबवलं नाही आम्ही कधी. पहिल्यांदा असं झालं.
तुम्हाला एक सांगू, गेल्या वर्षी जेव्हा पूजा चालू होती मुख्यमंत्र्याची, मुखदर मुख्य मुख्यमंत्री म्हणून मी पूजा करत होतो आणि दोन वर्ष झाली, हे तिसरं वर्ष आहे.
मुखदर्शन घेतलं.
तिसरं वर्ष मी भाग्यवान आहे स्वतःला समजतो. पण गेल्या वर्षी जेव्हा पूजा चालू असताना पांडुरंगाचं मुखदर्शन चालू ठेवलं होतं, सगळे तिथं दर्शन घेत होते. हा ते आणि दर पूजा सुरू असताना दीड लाख लोकांनी दर्शन घेतलं.
दीड लाख लोकांनी दर्शन घेतलं पूजा सुरू असताना.
त्यामुळे आमचं प्राधान्य सरकार पांडुरंगाच्या आशीर्वादाने हे सगळं आहे. त्यामुळे पांडुरंगाचा वारकरी आहे तो कुठेही त्रस्त न होता कामा नये, त्याची गैरसोय होता कामा नये, याची काळजी आम्ही घेतो.
कामं चालू आहेत मंत्रालयापासून बैठका झाल्या.
पूजेत पूजेत
पूजेत पूजा पूजा आल्यावर सांगतील.
प्रशासन चांगलं काम करतंय, फक्त आपल्या पाठिंब्याची गरज आहे. राजकीय दबाव, राजकीय दबाव येतोय.
ऐका बघा, प्रशासनाच्या मागे पूर्ण सरकार आहे. मुख्यमंत्री स्वतः आला इकडं, अजून काय पाहिजे? प्रशासनाने एवढंच त्यांना सांगितलं आम्ही, वारकऱ्यांची गैरसोय होता कामा नये याची काळजी घ्या.